Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापुरात आता ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रशासनावर कंट्रोल, राज्यात नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पुढाकारानं Solapur जिल्ह्यातील विविध यंत्रणांवर आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रशासनावर कंट्रोल ठेवला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात शिक्षण विभाग, महिला बालकल्याण, जिल्हा पुरवठा विभाग, आरोग्य विभाग आणि पशुसंवर्धन विभाग अशा पाच विभागांमध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. मार्केटिक्स या कंपनीला हे वर्षभरासाठीचं काम देण्यात आलंय. ही कंपनी जिल्ह्यातील विविध गावातील नागरिकांना दररोज ए आयच्या माध्यमातून कॉल करून पंधरा ते वीस हजार कॉल्स करून संवाद साधणं सुरू करणार असून यातील सात हजार कॉल्सचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला रेशन वेळेवर मिळालं का, त्याची गुणवत्ता आहे का, शाळेत शिक्षक वेळेवर येतात का, अंगणवाडी कर्मचारी आणि सेविका योग्य पद्धतीनं काम करतात का, दवाखान्यात डॉक्टर आहेत का, उपचार व्यवस्थित मिळतात का आदी अनेक प्रश्न या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून थेट गावकऱ्यांना विचारले जाणार आहेत. याचं औपचारिक उद्घाटन बुधवारी जिल्हा परिषदेच्या यशवंतराव सभागृहात जिल्हाधिकारी तसंच झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांच्या हस्ते लॉन्चिंग करण्यात आलं. याबाबत अधिकाऱ्यांना प्रशिक्षणही देण्यात आलं. शासकीय यंत्रणांवर वॉच ठेवणं तसंच सर्वसामान्य नागरिकांपर्यंत विविध लाभाच्या योजना पोहोचवणं हाच याचा उद्देश आहे. Solapur जिल्हा प्रशासन ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून थेट नागरिकांशी संपर्क साधण्यासाठी हा नाविन्यपूर्ण प्रकल्प राबवत असून याचा आढावा तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर घेतला जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की जेव्हा आपल्याकडे कॉल येईल, आपण त्यामध्ये आपले पूर्ण तक्रार नमूद करा, आम्हाला प्रतिसाद द्या. जर आपण आम्हाला प्रतिसाद दिला तर आपल्याकडे सर्व योजना आणि सर्व जे वेगवेगळे विभागची संस्था आहे त्याची सेवा आपल्या आपल्यापर्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही पोहोचू शकणार.
दोन दिवसांपूर्वी राष्ट्रपतींच्या हस्ते पद्म पुरस्कारानं सन्मानित झालेले अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली यांचं आज झालं जोरदार सोलापुरात स्वागत. उजनी ते Solapur या नव्यानं होणाऱ्या समांतर जलवाहिनीसाठी पुन्हा ठेकेदाराला देण्यात आली पंधरा दिवसांची मुदत. शिल्लक राहिलेले तीनशे मीटर काम मात्र त्यात अनेक अडथळे. Solapur जिल्हाधिकाऱ्यांकडे दररोज येतात आठशे ते नऊशे पत्र, तर झेडपी सीईओंकडे येतात सुमारे दोन हजार पत्र.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोलापुरातील कसबा गणपतीला करण्यात आली आंब्याची सुंदर अशी आरास. बसवेश्वर जयंतीनिमित्त सोलापुरात विविध मंडळांकडून काढण्यात आल्या मोठ्या मिरवणुका.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
आमदार सुभाष देशमुख म्हणाले, आसरा पूल रुंदीकरण करताना रेल्वेकडून महापालिकेच्या जलवाहिनीला धक्का न लावता काम केलं जाणार. Solapur महापालिकेच्या अग्निशामक विभागाकडील चालक दत्तात्रय कट्टेमनी यांना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याबद्दल रामवाडीतील शकील होटगीकर याच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळात घेण्यात आला मोठा निर्णय. आता जातनिहाय जनगणना केली जाणार. बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्णय घेतल्याची चर्चा. न्यायाधीशांच्या आदेशावरून Solapur जिल्हा न्यायालयाच्या प्रवेशद्वारासमोर फुटपाथवर दररोज असणाऱ्या भिकाऱ्यांवर दाखल करण्यात आले गुन्हे. देवेन भारती झाले मुंबईचे नवे पोलीस आयुक्त. विवेक फळसणकर झाले निवृत्त.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर केला वर्षा बंगल्यावर गृहप्रवेश. अमृता फडणवीस यांनी ट्विटर अकाउंटवरून गृहप्रवेशाचे फोटो केले व्हायरल. भारत पाक सीमेवर तणाव वाढला. पाकिस्तानी जवानांनी सीमेवरील चौक्या सोडल्या आणि झेंडेही हटवले. अनेक ठिकाणी पाकिस्तानी लष्कराकडून तुफान गोळीबार. भारतीय लष्कराकडूनही चोख प्रत्युत्तर.
नऊ मे रोजीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रशिया दौरा करण्यात आला रद्द. भारत पाक संबंधांवरून हा दौरा रद्द झाल्याची चर्चा. मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केला निर्णय, म्हणाले एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईमध्ये उपोषण करणार. मराठा आरक्षणाचा निर्णय झाला तर विजयोत्सव नाही, अंत्ययात्रा या दोन्हीपैकी एक नक्की होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली सोशल मीडियावर पोस्ट. शंभर दिवसांच्या कार्यक्रमाचा उद्या निकाल लागणार.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
जलसंपदा मंत्री तथा सोलापूरचे माजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह चोपन्न व्यक्तींविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल. कोल्हापूरच्या के डी सी सी बँकेच्या वारणानगर शाखेत तीन कोटी बावीस लाखांचा घोटाळा. बँकेच्या पाच कर्मचाऱ्यांवर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लष्कराच्या तिन्ही दलांच्या प्रमुखांसोबत मोदींनी बैठक घेतली, तसंच लष्कराला फ्री हँड दिला. त्यामुळे आता सर्जिकल स्ट्राईकपेक्षाही भयंकर मोठा हल्ला भारत पाकिस्तानवर करण्याची शक्यता. पाकिस्तानच्या मंत्र्यानं व्यक्त केली भीती, म्हणाले भारतीय लष्कर पाकिस्तानवर येत्या छत्तीस तासात हल्ला करणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.